प्रभाग क्रमांक पाच येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना एक लाखापर्यंत आर्थिक मदत मिळवण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले. तसेच वृक्षारोपण व मतदान नोंदणी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी नगरसेविका ज्योती बमगोंडे कोळी, अश्विनी कुंभार, सुपेकर काका, विजयकुमार बमगोंडे, नवनाथ जाधव, शंकर कोळी, निवृत्ती हळीसागर, स्वाती शिवपूजे, रचना रघुवंशी तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
ज्योती गुरुसिद्धप्पा बमगुंडे ज्योती गुरुसिद्धप्पा बमगुंडे, प्रभाग पाचची माजी नगरसेविका. आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शाळा इथे प्रथमतः वृक्षारोपण करण्यात आले आणि मतदान नाव नोंदणीचं शिबिर चालू आहे आणि म शिलाई मशीनचं शिबिर चालू आहे. महिलांसाठी जे जे योजना आदरणीय मोदी साहेबांनी आणलेत ते आम्ही राबवण्याचा प्रयत्न करीत आहे माझ्या प्रभागात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.